हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तोंडी लावण्यासाठी एक मिरचीचा प्रकार बनवलेला आहे आणि अगदी उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही तर अशा प्रकारे काहीतरी चटपटीत असलं तर जेवणसुद्धा छान जातं. आणि ही जी आपण मिरची बनवणार आहोत तर ती 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छान अशी राहते. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे, हे पहा. आणि आपण यामध्ये जो दाण्यांचा कूट घातलेला आहे त्याने सुद्धा याची चव अतिशय छान अशी लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. तर उन्हाळा म्हटला की जेवण जात नाही आणि जेवताना काहीतरी तोंडी लावायला हवंय किंवा आपल्याला जेवणासोबत काहीतरी हवं असतं, जसं की पापड वगैरे, चटणी म्हणा, लोणचं म्हणा, मिरची म्हणा. तर आज आपण अशाच प्रकारे मिरची बनवणार आहोत. तर हे पहा, मी अशा प्रकारे ही मिरची घेतलेली आहे. ही कमी तिखट आहे, तर मी अशासाठी घेतले. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त तिखट घ्या, पण आपण आज जे अशा प्रकारे मिरची बनवणार आहोत की ही मिरची अगदी मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आता कट करून घेऊया. आपण ही अशा प्रकारे हे घेऊन यामध्ये मध्ये अशा प्रकारे कट द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही छोट्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. हे पहा, तर ह्या पहा मिरच्या आपल्या अशा प्रकारे कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण या मिरचीमध्ये मीठ भरून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मिठाने याचा तिखटपणा सुद्धा कमी होतो. तशाही या मिरच्या कमी तिखटच आहेत, पण अगदी मुलांनी किंवा सगळ्यांनीच खाव्या म्हणून आपण हे अशा प्रकारे बनवत आहोत. हे पहा, तर हे पहा, सर्व मिरच्यांना आपण अशा प्रकारे हे मीठ भरून घेतलेलं आहे. मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर मी इथे हे 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे आणि यावर आपण लसूण घालूया. छान परतून घ्यायचा. यामध्ये तुम्ही लहान म्हणजे बारीक चिरून कांदा सुद्धा घालू शकता, पण कांदा घातल्यावर आपली मिरची खूप जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून फक्त आपण लसणाचीच फोडणी याला करतोय. म्हणजे अगदी ही आपल्या 10 ते 15 दिवस छान अशी ही मिरची राहते. तर हा पहा, लसूण आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही जी मीठ लावून ठेवलेली मिरची होती तर ती परतून घेऊया. असेल तर तुमच्याकडे मोठा पॅन असेल तर पॅनमध्ये घ्या, म्हणजे मिरची छान परतता येते.
तर हे पहा, असे थोडेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. इथे तुम्ही लसूण नाही घातला तरी चालू शकतं, पण लसणाने याची चव खूप छान अशी येते. हे पहा, तर ही पहा मिरची आपली अशी नरम पडायला लागली आहे. पण नॉर्मल पावडर घालूया. तर मी तेलावर हिंग घातलेला नव्हता म्हणून आता हिंग घालते, अगदी थोडा घातलेला आहे. जिरं पावडर, गरम मसाला सुद्धा घालू शकता. आणि इथे आपण लिंबाचा रस घालणार आहे, याने याची चव खूप छान अशी येते. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता किंवा थोडासा चाट मसाला घातला तरी सुद्धा चालेल. आपण थोडासा चाट मसाला सुद्धा घालणार आहे, म्हणजे याची छान अशी खट्टी मिठी तिखट अशी चव याला येते. थोडासा चाट मसाला थोडाच घातलेला आहे. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता आपली मिरची किती छान अशी तयार झालेली आहे. हे पहा, आता याला अगदी 5 मिनिटं आपण वाफ देऊया. तर ही पहा मिरची आपली होत आली आहे. आता आपण यामध्ये दाण्यांचा कूट घालूया. यानेच या मिरचीची चव अगदी छान अशी वाढते, असे छान होतात. मी थोडेसे दाणेच ठेवलेले आहेत, कारण हे असे दाणे सुद्धा खायला छान वाटतात. थोडासा भरड, म्हणजे अगदी तुम्ही वरण भात घेतलं आणि त्यावर अशा प्रकारे ही मिरची बनवून घेतली तरी खूप छान असं चव याची लागते. तर ही पहा आपली सुंदर अशी मिरची तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण हा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालतो ना, तर तो असाच नुसता खायला सुद्धा खूप छान असा लागतो. हे पहा, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ही पहा आपली मिरची झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर ही पहा मिरची किती सुंदर अशी झालेली आहे. हे पहा, अगदी ही 8 ते 10 दिवस छान अशी राहते. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की हा जो शेंगदाण्याचा कूट आहे तो असाच सुद्धा खायला छान लागतो. हे पहा, म्हणून मी असा हा मोठाच ठेवलेला आहे. हे पहा किती सुंदर झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशी तोंडी लावायला छान अशी मिरची नक्की करून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.